परीट समाजाला अनुसूचित जातीत समाविष्ट करून घ्यावं या आणि अन्य मागण्यांसाठी 8 डिसेंबर रोजी नागपूर इथं राज्यव्यापी धरणं आंदोलन करण्यात येणार आहे. त्याच दिवशी महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर समाज बांधव धरणं आंदोलन करतील अशी माहिती ॲडव्होकेट अभिजित सांगावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्रातील परीट धोबी समाज 1960 पूर्वी अनुसूचित जातीत समाविष्ट होता, पण भाषावार प्रांत रचनेनंतर या समाजाला महाराष्ट्रात ओबीसी समाजात समाविष्ट करण्यात आलंय. त्यावेळेपासून परीट समाजाला अनुसूचित जातीत समाविष्ट करावं यासाठी लढा सुरू आहे. त्या अनुषंगानं शासनानं धोबी समाज पुनर्विलोकन समिती गठीत करून दशरथ भांडे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वे केला. हा समाज अनुसूचित जातीत जाण्यासाठी पात्र असल्याचा अहवाल या समितीनं दिला होता, पण महाराष्ट्र शासनानं चुकीची शिफारस केंद्र शासनाला केली, त्यामुळे या समाजाला न्याय मिळाला नाही. त्याशिवाय अनेक वेळा घोषणा करूनही श्री संत गाडगेबाबा आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालं नाही. हे महामंडळ स्थापन करून त्याला भरीव निधी द्यावा अशी मागणी पत्रकार परिषदेत करण्यात आली. संत गाडगेबाबांना भारतरत्न देण्यासाठी केंद्राकडे शिफारस करावी, परीट समाजाला सफाई कामगार म्हणून स्वतंत्र घोषित करावं या आणि अन्य मागण्यांसाठी 8 डिसेंबर रोजी विधानसभा अधिवेशनावेळी नागपूर इथं धरणं आंदोलन करणार असल्याचं समाजाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभिजित सांगावकर यांनी सांगितलं. यावेळी संभाजी सोमण, आनंदा शिंदे, प्रवीण परीट, शशिकांत परीट, रामचंद्र परीट, सुरेश परीट, वसंतराव लाटकर उपस्थित होते.